नमस्कार, मी शिवाजी देवसरकर. आपण बघत आहात Star 9 Marathi. या वेळेची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. यवतमाळ वाशिम मतदारसंघामधून भावनाताई गवळी यांचा पत्ता कट. त्यांच्या जागी राजश्रीताई पाटील यांना शिंदे गटाची उमेदवारी. या वेळेची सर्वात महत्त्वाची घडामोड. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून भावनाताई गवळी यांचा पत्ता कट झाल्याची खात्रीलायक माहिती मिळत आहे. भावनाताई गवळी यांचा वाशिम मतदारसंघातून पत्ता कट झाल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळत आहे. हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्रीताई पाटील यांना उमेदवारी मिळाल्याचे खात्रीदायक वृत्त.